नमस्कार, आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेचे PYQ बघत आहोत. मध्ययुगीन भारताचा इतिहास, त्यात आपण दिल्ली सल्तनत, गुलाम घराणं, खिलजी घराणं याच्यावर जे काही प्रश्न आलेले आहेत ते सगळे कंप्लीट केलेले आहेत. आज आपण बघणार आहोत तुघलक घराण्यावर जे काही दोन प्रश्न आले त्याच्यातला पहिला प्रश्न आज आपण बघणार आहोत. बघा, पहिला प्रश्न काय आहे की सुलतानशाहीच्या शासन काळात खालीलपैकी कोणता कर अनुक्रमे हिंदू आणि मुस्लिम जमीनदारांकडून घेतला जात असे? अनुक्रमे म्हटलंय हिंदू आणि मुस्लिम जमीनदारांकडून घेतला जात असे. राज्यसेवा पूर्व 2024ला हा प्रश्न आलेला आणि याचं उत्तर काय आहे तर 3 नंबरचं. 3 नंबरचं काय तर खिराज आणि जकात. खिराज हा कर हिंदूंकडून आणि जकात हा कर मुस्लिमांकडून घेतला जात असे. तर बघा, याच्या खाली जे काही स्पष्टीकरण दिलं आहे त्याच्यात बघा तुघलक घराणं, मग त्याची स्थापना कोणी केलेली आहे, ते झाल्यानंतर इथे मोहम्मद बिन तुघलकाविषयी माहिती आणि मोहम्मद बिन तुघलकानंतर फिरोज शाह तुघलक याच्याविषयी माहिती दिलेली आहे. आणि त्याच्या अंडर बघा ही करव्यवस्था दिलेली आहे जी आपण बघूया की हिंदू कोणते कर भरत, मुस्लिम कोणते कर भरत होते. बघा, करव्यवस्था, महम्मदाने आकारलेले 24 कर त्याने रद्द केले. शरीयत कायद्याला मंजूर असलेले खिराज, खम्स, जिझिया, जकात हे चारच कर तो आकारत असे. ऑप्शनमध्ये हे चारच कर दिलेले आहेत. बघा, खिराज जमिनीवरील कर व मांडलिक राजांतर्फे दिल्या जाणाऱ्या खंडणीचा यामध्ये समावेश कोणाकडून? हिंदू जमीनदारांकडून घेतला जात असे. ठीक आहे, जमिनीवरील कर व मांडलिक राजांतर्फे दिल्या जाणाऱ्या खंडणीचा यामध्ये समावेश खिराजमध्ये. खम्स आक्रमण मोहिमेत सैनिकांद्वारे केलेल्या लुटीच्या 1/5 किंवा 20% भागाच्या खम्समध्ये समावेश. महम्मद बिन तुघलकावेळी तो 1/4 किंवा 25% होता. झिझिया बिगर मुसलमानांना झिझिया कर द्यावा लागे. आणि शेवटी बघा जकात. जकात मुस्लिम व्यक्ती भरत असे. मुसलमान नागरिक आपल्या उत्पन्नाच्या 2% भाग जकातीपोटी देत असत. जकातीचे उत्पन्न फक्त धार्मिक बाबींवर खर्च केले जाई. याशिवाय त्यांनी मुल्लांच्या अनुमतीने सिंचन कर लागू केला. सरकारी कालवे आणि विहिरीचे पाणी वापरणाऱ्याला हा कर द्यावा लागत असे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण जे 4 कर होते ते पण बघितलेले आहे. पुढच्या भागात आपण या टॉपिकवर जो अजून एक प्रश्न विचारलेला आहे तो बघूया. धन्यवाद.